पुणे पोलीस कारागृह शिपाई भरती 2022-23 अंतर्गत पाहू शकता प्रत्येक प्रवर्ग आहे, या प्रत्येक प्रवर्गानिहाय कारागृह पोलीस पश्चिम विभागासाठीची 2022-23 साठीची लेखी परीक्षेस जी उमेदवारांची गुणवत्ता यादी आहे ही जाहीर केली जात आहे. तर पाहू शकता प्रत्येक प्रवर्गानिहाय जी यादी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. SEBC आहे, त्याचबरोबर OBC आहे, त्याचबरोबर SBC आहे, NTD आहे. प्रत्येक प्रवर्गानिहाय जे उमेदवारांची लेखी परीक्षेसाठीची जी उमेदवारांची गुणवत्ता यादी आहे ही जाहीर केली जात आहे. त्याचबरोबर जो कट ऑफ आहे हा कट ऑफसुद्धा जाहीर करण्यात आला आहे की किती प्रत्येक प्रवर्गासाठी एकूण किती जागा आहेत आणि एकाच दराप्रमाणे किती आवश्यक आहेत याचीसुद्धा माहिती आपण पाहूयात. तर पाहू शकता या पद्धतीने उमेदवारांची गुणवत्ता यादी ही जाहीर केली जात आहे. उमेदवारांचा ॲप्लिकेशन ID आहे, यामध्ये उमेदवाराचं नाव आहे, SEBC म्हणजे कोणत्या कॅटेगरीमधून आहे, चेस नंबर, उमेदवाराचे गुण, गुणवत्ता यादीमधील उमेदवाराचे टॉपचे गुण दर्शवण्यात आले आहेत. त्याचबरोबर इथे पाहू शकता कास्ट आहे, कास्ट कोणत्या संवर्गामधून, याच्यामध्ये SEBC आहे. प्रत्येक प्रवर्गामधून ही जी यादी आहे ही जाहीर करण्यात आली आहे. त्याचबरोबर समांतर आरक्षणाची माहिती, याचबरोबर पाहू शकता सिलेक्शन कॅटेगरी SEBCसाठीची आहे. तर या पद्धतीने पाहू शकता उमेदवारांची लेखी परीक्षेसाठीची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली आहे. सुरुवातीला सगळ्यात जास्त गुण आहेत आणि शेवटीला पाहू शकता सगळ्यात कमी गुण कट ऑफनुसार जाहीर करण्यात आली आहे. तर तुम्ही पाहू शकता कट ऑफ संदर्भातली माहिती जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य कारागृह विभाग कारागृह शिपाई भरती सन 2022-23 साठीची पश्चिम विभाग पुणेसाठीची यानुसार लेखी परीक्षेसाठी प्रारूप कट ऑफ मार्क्स जाहीर करण्यात आले आहेत. तक्ता आहे, पाहू शकता एकूण यामध्ये टक्केवारी देण्यात आली आहे. अनुसूचित जाती आहे 13%, एकूण 72 जागा आहेत. अनुसूचित जमाती 60%, एकूण 45 जागा यामध्ये. विभक्त जाती अ साठी पाहू शकता 39%, एकूण 3 जागा. त्यानंतर भटक्या जमाती ब साठी पाहू शकता एकूण 10 जागा आहेत. भटक्या जमाती क साठी 3.50%, एकूण 7 जागा. भटक्या जमाती ड साठी 2%, एकूण 8 जागा यासाठीच्या. यानंतर पाहू शकता विमा प्रवर्ग जो आहे यासाठी 2%, एकूण 5. इतर मागास प्रवर्गासाठी पाहू शकता 87 आहेत. SEBCसाठीच्या एकूण 51, 10%मधून राखीव आहेत. EWSसाठी पाहू शकता यामध्ये EWSसाठीच्या 10% 51, खुला प्रवर्गासाठीच्या 28%, एकूण 168 इतके आहेत आणि एकूण 100% म्हणजे 513 या जागांसाठीची ही भरती प्रक्रिया आहे. यामध्ये पाहू शकता एकाच दहाप्रमाणे कोणकोणत्या प्रवर्गासाठीच्या किती जागा आवश्यक आहेत, किती जी उमेदवारांसाठी लेखी परीक्षेसाठी घेतली जातील याचीसुद्धा प्रारूप तक्ता हा जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये पाहू शकता अनुसूचित जातींसाठी एकूण 720, जे उमेदवार आहेत एकाच दाप्रमाणे लेखी परीक्षेसाठी पात्र ठरतील. अनुसूचित जमातींसाठी 450, विभक्त जाती अ साठी पाहू शकता 90 आहेत, भटक्या जमाती ब साठी आहे 100, भटक्या जमाती क साठी 70 आहेत. त्याच्यानंतर पाहू शकता ड साठी 80, त्याच्यानंतर मागास प्रवर्ग जो आहे 50, इतर मागास प्रवर्ग 870 टोटल. त्यानंतर SEBC प्रवर्गासाठीच्या 510, EWSसाठी 510 आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी एकूण 1680. आता जर तुम्ही यामध्ये जर कट ऑफ चेक केलात, समांतर आरक्षणानुसारचा कट ऑफ किती लागतोय पाहू शकता. कट ऑफ जाहीर करण्यात आला आहे आणि या कट ऑफनुसार प्रारूप जी यादी आहे या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. पाहू शकता यामध्ये जे उमेदवार आहेत ते कट ऑफनुसार जाहीर करण्यात आली आहेत आणि प्रत्येक प्रवर्गाची जी यादी आहे, प्रत्येक प्रवर्गाची यादी ही अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आली आहे, तुम्ही चेक करू शकता. कट ऑफनुसार पाहू शकता समांतर आरक्षण. आता आपण पाहूयात पहिल्यांदा सर्वसाधारणसाठीच्या सर्वसाधारणची कट ऑफ तुम्ही प्रत्येक प्रवर्गाने चेक केलीत तर सगळ्यात टॉपची कट ऑफ खुल्या प्रवर्गासाठीची 43 इतकी येते. त्याच्यानंतर सगळ्यात कमी जर पाहिली आपण 38 आहे, पाहू शकता या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर 34 सगळ्यात कमी आहे, EWSसाठी सगळ्यात कमी 34 इतकी कट ऑफ लागली आहे सर्वसाधारणमध्ये, सगळ्यात जास्त याच ठिकाणी असते. यानंतर पाहू शकता महिला 30% राखीव जागा, यामध्ये सगळ्यात कमी 25 या ठिकाणी सुद्धा पाहू शकता. परत एकदा SEBC प्रवर्गासाठी EWS प्रवर्गासाठी 25 इतकी कट ऑफ आहे सगळ्यात कमी. यामध्ये प्रत्येक प्रवर्गाने आहे कितीची कट ऑफ आहे हा प्रारूप तक्ता जो आहे टेलिग्राम चॅनलला मी टाकला आहे, चेक करू शकता. यामध्ये डिटेलमध्ये देण्यात आला आहे. खेळाडूंसाठी पाहू शकता 5%, यामध्ये कोणत्या ठिकाणी खेळाडूंसाठीची जे जागा आहेत या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये जो कट ऑफ आहे खेळाडूंसाठीचा 25 इतका सगळ्यात कमी EWS कॅटेगरीसाठीचा जारी झालेला आहे. यानंतर प्रकल्पग्रस्तांसाठीचा पाहू शकता, यामध्ये सगळ्यात कमी जो आहे या ठिकाणी 27 इतका आहे EWSसाठीच. EWS सगळ्यात कमी कट ऑफ लागलेला आहे प्रत्येक प्रवर्गामधून. त्याचबरोबर राखीव जागासुद्धा किती होत्या त्या पाहिल्या असतील आपण, 510 इतक्या राखीव जागा या प्रवर्गामधून होत्या. भूकंपग्रस्त पाहू शकता, भूकंपग्रस्त या प्रवर्गासाठीच्या 26चा जो कट ऑफ आहे सगळ्यात कमी लागला आहे, हा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठीचा आहे. यानंतर पाहू शकता इथे माजी सैनिक ज्या 15% राखीव जागा होत्या यामध्ये जर चेक केलं तर सगळ्यात कमी जो आहे कट ऑफ हा 26चा लागला आहे आणि तो सुद्धा कुठं लागले तर अनुसूचित जातींसाठी लागलेला आहे. यानंतर ना अंशकालीन पदवीधरसाठी पाहू शकता एकही नाही आहे, यामध्ये डायरेक्ट खुल्या प्रवर्गासाठीचा 30चा कट ऑफ जारी करण्यात आला आहे. याचबरोबर पोलीस पाल्यसाठी पाहू शकता यामध्ये कोणतीही जागा नव्हती, आता अंदाजित पाहू शकता, त्यामुळे कट ऑफ नाही आहे. त्याचबरोबर यामध्ये होमगार्डसाठी पाहू शकता सगळ्यात कमी जो आहे कट ऑफ या ठिकाणी 28 इतका लागला आहे EWSसाठीचा. यानंतर अनाथ प्रवर्गासाठीचा 32चा कट ऑफ आहे. तर अशा पद्धतीने प्रारूप जो कट ऑफ तक्ता आहे हा जाहीर करण्यात आला आहे आणि त्यानुसार उमेदवारांची जी प्रारूप यादी आहे, उमेदवारांची प्रवर्गणीय आहे, जी लेखी परीक्षेसाठीची गुणवत्ता यादी आहे ही अधिकृत संकेतस्थळावर अपलोड करण्यात आली आहे. चेक केली जाऊ शकते. प्रत्येक प्रवर्गणीय आहे वेगवेगळ्या पद्धतीची विस्तारित यादी डिटेलमध्ये जी प्रत्येक प्रवर्ग आहे या प्रवर्गणीय आहे या भरती प्रक्रियेसाठीची यादी अधिकृत संकेतस्थळावर जारी करण्यात आली आहे. चेक केली जाऊ शकते आणि त्या पद्धतीने कोणत्या प्रवर्गासाठी किती कट ऑफनुसार जे उमेदवारांचे सिलेक्शन आहे म्हणजे त्याचबरोबर लेखी परीक्षेसाठी पात्र ठरली आहेत यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. 9 एप्रिल 2025 रोजी ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. तर या पद्धतीने पाहू शकता जी पर्सेंटेज आहे त्या पर्सेंटेजनुसार एवढ्या उमेदवारांची एकाच दहाप्रमाणे इतकी आवश्यकता होती आणि त्या पद्धतीने कट ऑफ जो आहे हा जारी करून उमेदवारांची जी लेखी परीक्षेसाठीची गुणवत्ता यादी आहे ही जारी करण्यात आली आहे. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या ज्या काही पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स असतील त्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.